डिसेंबर 14, 2024, सकाळचे 6:30 वाजले. आत्ता मी प्यायला लागलोय आपलं गरम पाणी तांब्या भरून. मी ब्रश करणार आहे. आपला चहा कुकर लावलाय. आईनं कपडे धुतले. या दोघांपैकी माझावाला सगळ्यात जास्त भरलेला आहे. कोणता वाला असेल? हा वाला, हा वाला, हा वाला. सकाळचे 7 वाजलेत आणि मी आत्ता चहा प्यायला लागलोय, ते पण गुळाचा. आणि छान वाटतंय कारण की बाहेर थंडी आणि हातात गरम चहा. आईचा आणि माझा तिथं डबा ठेवलाय. ए आई, आज डब्यात नुसता भात आहे, काय केलंस नुसतं? शेप. बर, शेपूचा गळगट केल्या तिनं, गरगट केल्या डाळ टाकून. हा चहा खूप जास्त आहे, मला इतका जात नाही, तरी मग मी प्यायला लागलोय. हे बघा, अजून केवढा चहा आहे, मगाच्या मी प्यायला लागलोय, अजून एवढा चहा आहे. चहाचं फुल ग्लास भरून देते आणि त्यातनं आणि वेळ काढून कणी चहा पिऊन आवरून जायचं म्हणजे अवघडच आहे बाई. आई माझा डबा भरा लागल्या आणि मी तयार झालोय आपल्या कामावर निघण्यासाठी.
मध्ये
झालोय आपल्या डायमंड गार्डन पाशी आणि हे बघा इथं हे छोटंसं शिव मंदिर आहे आणि आई पूजा करायला लागल्या.
ये तू पण पाणी घाल ये.
मी पण चाललोय, माझी गाडी तिथं उभी आहे. आम्हाला लेट झालं तरी पण आम्ही महादेवाची पूजा करायला लागलो. इथं जवळच आहे मंदिर, जास्त लांब पण मंदिर नाही आहे. हे बघा इथं हनुमानजी आहेत, सरस्वती माता आहेत आणि आई.
इथं दोन्हीकडं उलट गोल फिरव पूर्ण, हळू हळू हळू. हा, हात लावून घाल. थांब थांब, हात लावून घाल बाय. लेफ्ट हँड दे वर वर. हा, बस बस बस, खाली ठेव. मी तांदूळ घालणार आहे. बरोबर, चल.
हे आता फूल आणि तांदूळ वगैरे कने अर्पण करणार आहे महादेवांना.
मी आता माझ्या कामावर चाललोय आणि मी इथं बघा सिग्नलला थांबलोय. आता मी जेवतोय भात आणि आपला पालकचा गरगटा. जरा सांडलं म्हणून मी खाली पेपर धरलाय. हे बघा, ही पिशवी, पिशवीत सांडलेलं वाटतं. माझी आणि कुंफू पांडाची दुश्मन सीडी. कामावरून आत्ता आलोय आणि खूप जास्त दमलोय. मी आत्ता कामावरून आलोय आणि आज खूप जास्त दमलोय, कारण की ह्याचं रिझन मी तुम्हाला घरी जाऊन सांगेन. आपल्यासोबत आपला साहिल आहे आत्ता आणि बाकी कोणच नाही वर्गात, पूर्ण सामसूम. येताना मला खूप जास्त भूक लागलेली, कारण की 12ला डब्बा खाल्लेला, त्यावर काय खाल्लो नव्हतं, म्हणून येताना मी कुरकुरे आणलेत आणि शेंगदाणे आणलेत खाण्यासाठी. हा, अरे भूक लागलेली यार, खरोखर लय भूक लागली. हा कुरकुरे खातोय, ठीक आहे. मी कुरकुरे खाल्ले, आता शेंगदाणे. आत्ता वाजल्यात 8, 7:30 वाजल्यात आणि साहिल आणि मी घरी चाललोय, कारण की आपल्या वर्गात कोणीच आलं नाही, मुलगा किंवा मुलं कोणीही आलं नाही. मी आता चाललोय आईकडं, आईला पिकअप करेन आणि त्यानंतर जाईन घरी. आई आणि मी आत्ता गुळाचा चहा प्यालोय. मी माझ्या एरियापाशी पोचलोय. आई आणि मी आता चाललोय इकडे. आज दत्त जयंती आहे म्हणून त्यामुळे प्रसाद आहे. बघू शकता सगळीकडं लाइटिंग लावल्या. दत्त मंदिरमध्ये खूप जास्त गर्दी आहे, सगळेजण पाया पडून चालले. शिवलिंग आहे तिथे, देवाची खूप छान पूजा केलेली आहे. ए आई, तुझा एक फोटो काढतो काय? फुल लागले वरती, फुल फुल लागलंय. पंचामृत. ही गर्दी बघा, ही सगळीजण महाप्रसादाची गर्दी आहे. माझ्या पुढं हा पोरगा उभा आहे आणि त्याच्या पुढं ही सगळी माणसं, ही मोठीच्या मोठी लाईन आहे, ठीक आहे. आणि त्या पत्र्याच्या आत जे आहे ना, पत्र्याच्या शेडच्या आत तिथं ती लाईन संपते आणि तिथून प्रसाद द्यायला चालू. तर हे आता जेवणाचं नियोजन, सगळे माणसं इथं बसलेले आहेत. आई या रांगेमध्ये सगळ्यात पुढं आहे तिथे. अजून थोडी घाल. धन्यवाद. तर आता मी आणि आई आम्ही दोघं जण प्रसाद खाऊन घरी आलोय आणि येताना आम्ही हे 251 रुपयाची पावती पण फाडली मंदिरापाशी. आणि आता काय, कपडे बदलणार, आपली तरी रोजची कामं, एडिटिंग करणं आणि झोपणं. आणि उद्या रविवार आहे, त्यामुळे मी खूप उशिरा उठणार आहे. हे माझे म्हणजे लय बरं वाटायला लागलंय की उद्या रविवार आहे. पहिल्यांदा नाही एवढं खुश झालोय की उद्या संडे आला म्हणून. आई, तुला काय वाटायलंय?
चांगली गोष्ट आहे बाळा, असावा संडे तुम्हाला.
कुठं आवाज येतो पैसे पैसे.
ए मा, दत्तगुरु जयंतीच्या शुभेच्छा.
तुला पण.
ह्यांना पण दे.
मार्गशीर्ष पौर्णिमा, दत्तगुरु जयंती
हा.
निमित्त सगळ्या व्ह्युअर्सना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला देखील दत्तगुरु जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभकामना. हा काय दत्तगुरु तुमच्यावर म्हणजे काय म्हणतात आपलं खूप आशिष ठेवावे, आशीर्वाद द्यावे, ही माझी मनोभावी इच्छा. मी भेटतो तुम्हाला आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय.